आता आपण या चकल्या ज्या पाडू अशी खुसखुशीत एकदम. आता आपण आज बनवणार आहे झटपट चकली. तर त्याच्यासाठी एका स्टीलच्या तुपामध्ये आपण पाणी टाकणार आहे. हे एक किलोच्या चकलीच्या पिठासाठी हे प्रमाण आहे. हे आपण याच्यामध्ये चार ग्लास पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पन्नास ग्राम तीळ टाकणार आहे. आता एक चमचा हळद, दोन चमचे हा आमचा घरचा मिक्स मसाला आहे तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे आणि एक चमचा धने जिरे पावडर. आता ह्याच्यात आपण दोन चमचे ओवा टाकणार आहे. चवीपुरते मीठ घालणार आहे. चल, आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप पण घालणार आहे. शंभर ग्रॅम एवढं मी त्यात तूप घातलं आहे. आणि मग नंतर ह्या पाण्याला उकड करून घ्यायची आहे. असं ठीक उकड आणायची आहे आपण. आणि नंतर ह्याच्यामध्येच आपण चकलीचं पीठ मळायचं आहे. आता पाण्याला छानपैकी अशी उकड आलेली आहे. आता आपण हे पाणी चकलीच्या पिठामध्ये वापरणार आहे. उकड आपण घेतली आहे, गॅसवरून खाली उतरून घेतली आहे. आता हे रामबंधू रामबंधूचं हे तयारच असतं पीठ, पण आपला घरचा मसाला मीठ वगैरे घालून थोडं छान अजून चविष्ट होतात. मी हे तयार पीठ आणते. हे आणून तुम्ही ह्याच्या आता मी हे एक किलोच्या करते, असे दोन पॅकेट आणलेत मी, हे बघा. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जर असं वाटलं जास्त कमी तर तुम्ही तांदळाचं पीठ पण यूज करू शकता, पण आता हे एक किलोचं प्रमाण आहे. आणि ते आपण हे हळूहळू असं हे करणार आहे.
बापरे.
हलवा म्हणजे हे आपण असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. ठीक आहे.
आता हे पीठ आपण बरोबर मळून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं थंड पाण्याचा त्याला हात लावून मऊसूत असं एकदम त्याला आपण एकदम घट्ट नाही मळायचं आहे, मऊ पीठ मळायचं आहे. थोडंसं थंड पाण्याचा हात लावून हे पीठ आपण मळलेलं आहे. बरोबर एक किलो प्रमाण आहे. यात तांदळाचं पीठ नाही वापरलं आहे. हे रामबंधूचं जे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट होते एक किलोचं, बरोबर तेवढ्या प्रमाणामध्ये सगळं टाकलं आहे. परफेक्ट झालेलं आहे ते. पण आपल्या या बिडाच्या कढईत तेल गरम करून घेणार आहे चकलीसाठी. चकलीचा साचा आहे, ह्याच्यामध्ये आपण हे पिठाचं जे सारण आहे आपण हे बघा पीठ मळून घेतलं आहे आणि त्याचे हे गोळे केलेले आहेत. असे गोळे करून करून ह्यात भरायचे आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे असं त्याला असं हे त्याला लावून घ्यायचं आहे आणि मग ह्याला असं फिरवत फिरवत चकल्या असं गोल हात फिरवत असे चकल्या पाडायचे. नंतर हे जे टोक आहे चकलीचं, हे शेवटचं, हे बरोबर इथे चिटकलं पाहिजे, नाहीतर तेलामध्ये चकल्या उघडू शकतात. तर ही आपली परफेक्ट साईज आहे चकलीची. आता आपण या चकल्या ज्या पाडून घेतल्या ते हे जे काविलता आहे त्याच्यात आपण पीठ मिक्स केलेलं आम्ही धुवून घेतलं आहे. ह्याला आपण आता ह्याच्यानेच असं काविलत्याने उचलून असं तेलात अशा सोडायच्या आहे. गॅस फास्टवरच ठेवला आहे मी. आता आपल्या चकल्या एकदम छान असं रेडी झाल्या. आपण आता काढूया. हे बघा रेडी कशा झाल्या ते आपल्या बुडबुडे जे होते एकदम बुडबुडे जे आहेत एकदम कमी झालेले आहेत. त्यांचा कलर सुद्धा छान आलेला आहे बघा असा. आता हे आपण काढून घेणार आहे टिश्यू पेपरवर. नको. ह्या अशा आपल्या आता सगळ्या एक किलोच्या एवढ्या चकल्या आता झाल्या आहेत. अशी खुसखुशीत एकदम आवाज पण आला असेल एवढी छान अशी चकली झाली आहे रेडी.